तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Odh Kokanachi. आणि तुमचं स्वागत रिक्षातनंच करतोय कारण का भरपूर लेट झाला आहे. साडेआठची गाडी आहे, आठ वाजले तिकडेच आम्हाला, म्हणून म्हटलं आता रिक्षातनंच चालू करूया आपला ब्लॉग पण. माझ्याबरोबर इकडे माझी बहीण आहे साक्षी, आणि तिकडे बाळू आणि गुड्डी दिदी आहेत, त्यांना आपण जॉईन करणार आहे. आम्ही एकत्रच गाडीमध्ये आहे सगळे. आता बघूया काय काय मजा येते प्रवासाला. हा छोटासा प्रवास आहे आपला मुंबई ते आपल्या कोकणात म्हणजे देवरुखात जाईपर्यंतचा. घरी जर थोडंसं दाखवायला भेटलं तर दाखवीन काय असेल ते. आपली भावकीचं सगळी भाव मंडळी गेलेलीच आहेत, बहिणी गेल्या आहेत सगळ्या गावी, आणि आता आमची पाहुणी पण येणार आहेत, म्हणजे आत्ते वगैरे सगळेजण येणार आहेत. तर बघूया कोण कधी कधी आलंय का नाही आलेत, आणि येणार असतील तर मग उद्या येणार असतील किंवा गोंदाच्याच दिवशी दुपारी उतरणार असतील आमच्याकडे. तर बघूया. चल चा-, चालू करतोय ब्लॉग, कंटिन्यू राहा या ब्लॉगमध्ये. तर मंडळी जस्ट आता आपण पोचलोय शांताराम तलावाच्या इकडे, आणि माझ्याबरोबर मगाशी बघितलं साक्षी होती इकडे, फोनवरती बोलते. इकडे दीदी बसले आणि पाठी सगळं सामान आहे आमचं. बाळू कुठे गायब झाला? तो बघा इकडे बाळू आहे, फोनवरती बोलतोय, काय माहिती कोणाचा फोन आलाय. पण मंडळी या ब्लॉगमध्ये ना कंटिन्यू राहा, पुढे आम्ही काय काय धमाल करणार आहेत ना चौघ जण, ते तुम्हाला पाहायला मिळेल. तर ब्लॉगमध्ये खरंच कंटिन्यू राहा. आणि तुम्हाला एक ट्विस्ट येणार आहे, ते तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल, काय काय मजा येणार आहे आणि काय नाही ते. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी फायनली आपण आता गाडीमध्ये बसलोय. इथे बघताय साक्षी आहे, इथे पाटी दीदी आणि बाळू आहे. दीदी काय करते? हा दीदी नाही ना आम्हाला काय दिला नाही माहितीये खायला. हा बघा, हा बघा पाव दिला नाही खायला, पाव आणला नाही. हा पाव आहे की की काय काय कळत नाही. काय आहे ग?
हनीबेल हनीबेल हनीबेल
काय आणि वेल. हा तू पण त्या श्रवण सारखंच कर. हा
हनीबेल खाऊन.
आणि वेळ इथे, आणि इथे स्टोरी पोस्ट होते आपली गावाला जायची. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळींनो जस्ट आपण आता जेवायला थांबलोय पेंटच्या इकडे, आणि खायला काय काय मागवलंय. इथे चिकन कोल्हापुरी आहे, इथे राईस मागवलाय, आणि इथे चिकन काय म्हणतात त्याला,
Chicken Kolhapuri, chicken masala.
Chicken मसाला हा दीदी. आणि आता आपण जेवणार आहोत, बघूया जेवणाची टेस्ट कशी आहे. एक मिनिट आता बाळू खाऊन सांग कशी आहे जेवणाची टेस्ट कशी आहे, सांग लवकर.
वाव,
सो टेम्पटिंग.
लवकर लवकर. कसं आहे? मस्त आहे. साक्षी तू खाल्ला
नाही, साक्षीचं अजून सगळं सर्विंग चालू आहे.
नाही चाललंय काय? आणि आता चला मी पण जेवतो आणि नंतर भेटूया डायरेक्ट पुढे. सकाळचे तीन वाजलेत, सव्वा तीन वाजून गेलेत. आम्ही इंदापूरला अडकलोय, कारण बघू शकता इंदापूरला आहे ना जत्रा लागली आहे, म्हणजे स्टॉल खाण्यापिण्याचे हे ते सगळं, म्हणजे जत्रा भरते ना आपली, तसे एकदम जत्राच लागली आहे. त्याच्यामुळे पूर्ण ट्राफिक. गेले एक तास झाला आम्ही इथे इंदापूरमध्येच अडकलोय. हे बघा स्टॉल, मस्त मस्त स्टॉल लागलेले आहेत. मी पहिल्यांदा असं बघतोय इंदापूरला की एवढी म्हणजे सकाळ एवढी खरेदी पण होऊ शकते एवढी, आणि खाणं पण सगळं चालूच आहे. म्हणजे चिकन वडे म्हणा हे ते सगळं मागे आम्ही बघत होतो. आणि हे बघा मस्त सुंदरशी फुलं पण आहेत, म्हणजे डेकोरेशनचं सामान हे ते जे काय पाहिजे असेल ना जत्रेमधलं सामान, म्हणजे जे आपल्याला बरोबर ना जत्रेमध्ये भरपूर अशा गोष्टी मिळतात त्या सगळ्या आहेत इकडे. तर मंडळी फायनली आपण आलोय संगमेश्वरला. मस्त सुंदर असं आपलं संगमेश्वर तालुका. आता बस डेपो येईल. या भारी वाटलं जरा गावाला येऊन, भरपूर महिन्याने आलो गावी. आणि हे अजून कामं चालूच आहेत, अजून रस्ता वाढवत आहेत ना हा एवढा. आणि हा आता आपला नवीन झालेला डेपो, पहिला इथे एवढा होता ना, इथे गेट होता असा, आणि आता हा पूर्ण केलाय बघा, मस्त झाला डेपो.
सागरला मला तर रोज
पूर्ण ओपन म्हणजे समोरून सरळ जाऊ शकतो. पहिला कमानी होती ना, आता कमानी नाही आहे. सुंदर असा डेपो झालाय आपला संगमेश्वरचा. आणि मंडळी इथे तुम्ही बघताय आपल्या शाळेत जाणारी पोरं उभी आहेत, टाटा करतात आहेत मला, वा. आणि इथे शेअर रिक्षा आहेत. आणि मंडळी फायनली आपण आता देवरुखात पोहोचलोय आणि देवरुख डेपोतली पहिली गाडी आपल्याला बघायला मिळाली एस टी. आणि आता हे आपण आहोत शिवाजी चौकात आणि थोड्या पुढे गेल्यानंतर आपला देवरुखचा एस टी डेपो येतो. या बाजूचे स्टॉल आहेत. सकाळी वाजले साडेसात आणि आता ही गाडी आपली जाईल डेपोत आतमध्ये. देवरुखचा डेपो पण खूप सुंदर आहे, पण आता दाखवणार नाही आहे कारण का उशीर झाला आहे, घरी पण लवकर जायचं आहे. आता इकडची एक रिक्षा पकडून डायरेक्ट काटवली गाठायची आपल्याला. तर चला मंडळी जाऊया थेट काटवलीत. तर मंडळी फायनली आपण पोचलोय आपल्या घरी, म्हणजे तेच म्हणजे काटवलीला. आणि इकडे बघा वजी घेऊन गाडी जात गाडव जातात आहेत पुढं. हा, आणि आता एवढं छान वाटतंय ना येऊन गावाला, खरंच खूप मजा आली प्रवास करताना. मधलं मधलं थोडेफार शूट केलेले आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावी लागेल. आणि मेन गोष्ट आता गावी आल्यावर ना एवढं सुंदर असं भारी वाटतंय ना, आता गरम होत नाहीये, पण नंतर दहाच्या नंतर जे काही गरम व्हायला सुरुवात होईल ना तेव्हा बाबा हालत लय बेकार होणार आहे. आणि हे बघा ही आमची तीन घरं आंबऱ्यांची, ते तुम्हाला माहितीच आहे. हे बघा इथे खाली अण्णा आहेत, मोठे बाबा आहेत तिकडे, सगळ्यांना आवाज येतोय. काय बाबांनो काय म्हणताय?
पुन्हा का नाही बरं जाऊन चाल
हा बरे आहेत ना? काय खाता बाई काय सफरचंद?
नाही दळलं ते बॉन्ड का
हा बॉन्ड बॉन्ड. हे बघा मंडप घालायचं काम चालू आहे. अरे इकडे काय करतायत? काय चालू आहे रे? काय करतायत बघूया. पप्पा आणि इकडे काका वगैरे आहेत,
सपोर्ट देतो.
सगळी उघडी आहेत. <clears throat> अच्छा टाकी इथे ठेवली आहे का पाण्यासाठी? हम्म, काय म्हणताय?
अहो आणि मंडळी फायनली आपलं घर, ही पण तीन तिन्ही पण आपलेच घर आहेत. मंडप घातलेला आहे आतमध्ये. मंडप म्हणजे आमच्या घरी लग्न नाही आहे, ते तुम्हाला कळेल काय आहे आणि काय नाही ते पुढच्या व्हिडिओमध्ये. इकडे बघा देवाऱ्याला रात्री कलर मारून ठेवलाय. काकी काय करते इकडे? हाय शपथ, नाश्त्याची आमच्या सोय करून ठेवते. शुभा काकी येवन इकडे आहे. काय करतेस? भाकरी करते. तू काय भाजी बिजी तरी भाजी बिजी केलीस का नाही? काय सांगतेस काय? दादानी कुठे आहे? झोपलेच वाटतं. दादानी झोपलेच वाटतं. हा हे बघा ऊस, ऊसाची कांडी. हा इकडे झोपलेली आहेत, झोपलेली आहेत. अरे लाईटी लाव रे. हा आता कसे सौरभ दादा, अरे इकडं बघा कोण आहे त्यो, तेजा. इकडं पा हा बघ, हा बघ, सगळी झोपा काढतात. तर मंडळी तुम्ही बघितलात मी घरी आलोय आणि खूप मजा सुद्धा केली मी आपल्या एस टीतनं येताना, ते तुम्ही बघितलातच आहेत. आणि मंडळी आता घरी आल्यावर सगळीजणं भेटले मला, सगळीजणं खूप खुश आहेत आणि मजेत सुद्धा आहेत. आणि तुम्ही बघितलात मंडप वगैरे घातलाय, हे तुम्हाला ना पुढच्या वेळेमध्ये बघायला मिळेल. जसं मी आता बोललेलो थोड्या वेळापूर्वी की पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की आमच्या घरी कुठला कार्यक्रम आहे. आणि मंडळी जी तुम्ही ब्लॉग बघताय ना आणि बघितलाय आत्तापर्यंतचा, त्या ब्लॉगमध्ये तुम्ही एक क्लिप बघितली असेल निसर्गाची, आणि त्या निसर्गाच्या क्लिपमध्ये एक आपलं म्युझिक वाजलंय. ते म्युझिक आहे ना कुठल्या गाण्याचं आहे हे मला कमेंट करून नक्कीच सांगा तुम्ही. आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.